Unicondylar knee replacement म्हणजे अर्धा सांधा बदलीची जी शस्त्रक्रिया आहे ती कुठल्या रुग्णांमध्ये केली जाते, त्याच्यासाठी जो क्रायटेरिया आहे तो काय आहे, त्याचे डायग्नोसिस कसं केलं जातं आणि काय आहे सर्जरी, याच्याबद्दल आज आपण जाणून घेऊया. तर जसं की आपल्याला माहीत आहे की भारतीय वंशावळीमध्ये गुडघ्यामध्ये वळण असणे किंवा ज्याला आपण बो लेग्स म्हणतो हे खूप जास्त प्रमाणात दिसतं. त्यामुळे गुडघ्याच्या जी वेट बेअरिंग ॲक्सेस आहे ती गुडघ्याच्या मधोमध न जाता ही गुडघ्याच्या आतील बाजूने जाते, जेणेकरून गुडघ्याच्या आतील बाजूचे जे स्ट्रक्चर्स आहेत, जे जसं की मिनिस्कस असेल, कार्टिलेज असेल किंवा सबकॉन्ड्रल बोन असेल, यामध्ये डॅमेज बाहेरच्या बाजूपेक्षा जास्त होतं. त्यामुळे शक्यतो खूप साऱ्या रुग्णांमध्ये गुडघ्याची फक्त आतली बाजू डॅमेज झालेली असते, ज्याला की आपण मीडियल जॉईंट आर्थरायटिस असं म्हणतो. अशा रुग्णांमध्ये शक्यतो पूर्ण सांधा बदलीची रुग्णांना गरज नसते, ज्यामुळे की आपण त्यांचा जे बाहेरचा जो भाग आहे गुडघ्याचा, जो की नॉर्मल आहे, तो तसाच ठेवून गुडघ्याची फक्त आतील बाजू कट घेऊन आपण चेंज करू शकतो, ज्याला आपण की हाफ नी रिप्लेसमेंट असे सुद्धा म्हणतो. ही शस्त्रक्रिया शक्यतो 50 ते 60 वयोगटातील रुग्णांना, ज्यांची ॲक्टिव्हिटी लेवल मॉडरेट आहे, म्हणजे खूप हेवी ॲक्टिव्हिटी ज्यांची नाही आहे, जसं की हाऊसवाईफ्स असतील, कॉर्पोरेट वर्कर्स असतील किंवा ऑफिसमध्ये काम करणारे लोक असतील, ज्यांची की डे टू डे ॲक्टिव्हिटीज जास्त हेवी नाही आहे, अशा रुग्णांमध्ये आपण ही सर्जरी रेकमेंड करतो. या सर्जरीनंतर गुडघा हा नॅचरल पूर्वीप्रमाणेच रुग्णांना भासतो, ज्याला आपण फॉरगॉटन जॉईंट स्कोअर असे म्हणतो, तो या सर्जरीचा खूप जास्त आहे. म्हणजे रुग्णांना असं जाणवत नाही की त्यांची अशी काही शस्त्रक्रिया झालेली आहे किंवा मेटलचा कुठला पार्ट आपल्या बॉडीमध्ये आहे असं रुग्णांना जास्त जाणवत नाही. म्हणून टोटल नी रिप्लेसमेंटपेक्षा पार्शियल नी रिप्लेसमेंट ही सर्जरीचा फॉरगॉटन जॉईंट स्कोअर खूप चांगला आहे. आणि पण ही सर्जरी कोणामध्ये आपण करू शकत नाही, ज्या रुग्णांमध्ये फक्त आतल्या बाजूचं डॅमेज न होता बाहेरची बाजू आणि गुडघ्याची जी वाटी आहे अशी त्यांचं सुद्धा जे कार्टिलेज आहे आणि त्यांचं सुद्धा जे हाड आहे त्यामध्ये जर डॅमेज असेल तर ही सर्जरी आपण त्यांना रेकमेंड करू शकत नाही. तर आपल्याला फक्त गुडघ्याच्या आतील बाजूला दुखणं असेल आणि आपली लाईफस्टाईल जास्त हेवी नसेल, मॉडरेट आपण काम करत असू, तर आपल्यामध्ये ही UKRची जी सर्जरी आहे, जिला आपण हाफ नी रिप्लेसमेंट असे सुद्धा म्हणतो, ही सर्जरी एक उत्तम पर्याय असू शकतो. जर याबद्दल तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आमचे नंबर्स स्क्रीनवरती दिलेले आहेत. आम्ही निश्चितपणे तुम्हाला मदत करू. Thank you.